बाबांनी जो अनुभव जर म्हटला तर प्रत्येक सेवक हा अनुभव आहे. कारण या मार्गाशी जर जुळलं नसतं, कारण आताच ताईंनी सांगितलं की ज्यांच्यावर दुःख असते आणि दुःखामुळे या मार्गाशी जुळते, परंतु आपण दुःखामुळे या मार्गाशी जुळतो, दुःखासाठी या मार्गात जुळत नाही. कारण या मार्गात जुळल्याच्या नंतर आपण सुखासाठी या मार्गात जुळतो. आणि आपणही ज्याप्रमाणे बाबाला महानत्यागी बाबा जुमदेवजीला एक व्यक्ती मिळाले, ज्यांनी या महानत्यागी बाबा जुमदेवजीला या मार्गाबद्दल या विधीबद्दल रूपरेषा सांगितली, असे जे एक व्यक्ती अनोळखी मिळणारे म्हणजे बाबाला जे मिळाले आत्मारामजी सांगडीकर त्यांचं नाव होतं. आपण कुठेतरी त्यांचं ऐकतो. त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा एक सेवक मिळतो, दादारीही असा असा मार्ग आहे, या मार्गाशी जोड, तुझ्यावर जर दुःख असेल ते दूर होईल. परंतु हा मार्ग जबरदस्तीचा नाही आहे. कुणालाही आपण हात धरून जबरदस्तीने या मार्गाशी जुळत नाही. तेच पद्धत माझ्याकडे सुद्धा झाली. मी या मार्गाशी जुळण्याच्या आधी माझ्या परिवारातील माझ्या रिलेशनमध्ये भरपूर बाबाच्या काळापासून या मार्गाशी जुळत होते, परंतु प्रसंग असा येते की कळते पण वडत नाही. या मनीप्रमाणे कळत होता पण वडत नव्हतं. मी एक सात दोन हजार बाराला या मार्गाशी जुळलो. पहा, आपलं जर चांगलं होत असते तर अनेक वाल्यांना ते कळत नाही किंवा समजा चांगलं दिसत नाही. तेच माझ्या कुटुंबात झालं. माझ्या माझी प्रकृती बरोबर राहत नव्हती. मला एव्हन सरासरी तीन वर्ष म्हणजे मी एक सात दोन हजार आठला मी मकानाचं काम चालू केलं. एक छोटंसं माझं दुकान होतं. दुकानाच्या नंतर मी मकानाचं काम चालू केलं आणि पहा जिथे तिथे मी वैद्यवाण्याकडे पाहायला जायचं, प्रत्येक ठिकाणी एकच शब्द की तू ज्या ठिकाणी मका ज्या दिवशी मकानाचं काम चालू केलं तो दिवस व्यवस्थित नव्हता. पहा, मकान एका ठिकाणी ज्याप्रमाणे आपण या कुटुंबाशी, ज्या कुटुंबात आज हवन कार्य पार पडलं त्या कुटुंबात ज्या पद्धतीचं दुःख होतं त्यांनी आज वर्णन केलं, त्याच पद्धतीनं दुःख सुद्धा माझ्या कुटुंबात होतं. परंतु या महानत्यागी बाबा जुमदेवजीच्या मार्गात आल्याच्या नंतर या वैद्यवाण्याचं काहीही चालत नाही. ज्या क्षणी मी सुद्धा शब्द दिला त्या क्षणी मी तीन वर्ष झाले समजा किंवा सहा महिन्याचा मला एक मानत हात घालून असा बाजावरून उठवून बसवावं लागे, पाणी पाजावं लागे, जेवणाचा कणही माझ्या पोटात नव्हता. ज्या क्षणी माझ्या तोंडातून शब्द निघाला की हो मी मार्ग घेतो, मी त्या क्षणी अर्धी पोळी जेवलो. आणि माझा एक भाऊ टाकळघाटला असते त्या ठिकाणी तो मार्गात होता, त्या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी जाऊन मार्गदर्शकापर्यंत मार्गदर्शकाकडे कार्य घेण्यासाठी गेलो. पहा, यकीन वाटणार नाही, बस स्टॉप ते मार्गदर्शकाचं घर कमीत कमी तीन किलोमीटर असं दूर होतं. त्यावेळेस एक योगायोग मग ना ऑटो सुद्धा मिळाला नाही, तर मी भावासोबत माझ्या कुटुंबासोबत पायदळ गेलो. यकीन वाटणार नाही की तीन महिने जो व्यक्ती काहीही खाणार नाही, आंबीलवर राहील किंवा पाण्यावर राहील, तो व्यक्ती जाईल का हो? परंतु ते महान त्यागी बाबा जुमदेवजीचे शब्द आपल्याला खरोखर विचार करण्याची गरज आहे. मार्गात यायच्या आधी आपण सर्वच काही करतो, त्याच देवी देवतांची पूजन करतो, एवन वैदवानी करतो, डॉक्टरी उपचार करतो, परंतु फक्त शब्द. आपण ज्यावेळेस मार्गाशी जोडतो, मार्गदर्शकाला फक्त शब्द देतो आणि मार्गदर्शक आपल्याला वचनबद्ध करतो. आपल्याला विचार करण्याची गरज आहे की आपण शब्द कोणाला देतो. परंतु आज परिस्थिती खूप बिकट आहे. आताच ताईंनी जे मार्गदर्शन केलं की हा मार्ग वैचारिक क्रांतीचा आहे. आता वैचारिक क्रांती म्हणजे काय? माझं शिक्षण तर खूप कमी आहे, परंतु वैचारिक क्रांती म्हणजे काय? खरोखर आपल्या सेवक सेवकिनांचे विचार दुरुस्त झाले काय? मार्गात आल्यावर विचार दुरुस्त झाले काय? या मार्गाची बदनामी करत असेल तर कोण करते? आपण सेवक करतो, आपण माईकवर होऊन सांगतो, परंतु आपण एवढं सगळंच काही खोटं बोलतो. आपल्या कुटुंबात सुद्धा आपल्या पती पत्नीमध्ये सत्यता राहत नाही, सत्य मर्यादा प्रेमाचं आचरण राहत नाही. ज्या कुटुंबात सत्य मर्यादा प्रेमाचं आचरण राहील, भगवंत तिथे वास करणार, तिथे दुःख कदापि येणार नाही. हे महान त्यागी बाबा जुमदेवजीचे शब्द आहे. परंतु आपण तसं काही करतच नाही. आपल्याला राग यायला पाहिजे, परंतु कोण्या गोष्टीचा यायला पाहिजे? सेवकीन ताईला खरोखर लज्जा हे सेवकीन ताईचं आभूषण आहे, त्यांना यायला पाहिजे. पण आपल्याला कशा कोणत्या गोष्टीची लज्जा यायला पाहिजे हे समजतच नाही. आपण सेवक सेवकात आपण एखाद्या पांठेल्यावर उभं राहतो, समोरचा अनेकवाला किंवा दुसरा सेवक या मार्गाची टिंगलबाजी करतो आणि त्याच्यासोबत आपणही सुद्धा हसू लागतो. परंतु आपण आवाज करत नाही की ज्या सेवकांनी केलं असेल त्याला बोला, परंतु नाही, तसं होत नाही. आणि शब्द कसे निघतात अनेकवाल्याचे, तुमचा मार्ग पाहिलाच आहे म्हणते कसा आहे तो, तुमच्या मार्गातली पाहिलेच आहे म्हणते कसे आहे तुम्ही. करणी एकाची आणि शब्द सगळ्या मार्गवाल्याला, मग कोण करते असं? परंतु आपण तसं करत नाही. एकाच जिथं आमचे मार्गदर्शक नेहमी सांगतात की जे करायचं आहे ते करत नाही आणि जे नाही करायचं आहे ते करतो. ताईंनी आताच सांगितलं, जे गर्भामध्ये माझ्या मार्गदर्शकांनी एक उदाहरण दिलं, त्यावेळेस मी सुद्धा होतो, ते सेवकीनताई आली होती. आमच्या परिसरातील एक आमगाड गाव आहे, ती सेवकीनताई त्याच पद्धतीने नाचायला गेली आणि जेव्हा तिच्या पायाला फोडं आले तरी पंधरा दिवस झाले तरी फोडं बसले नाही, परंतु चूक लक्षात येत नाही. आपले सेवक दादा, आपले जे काही मुलं असतात ते सुद्धा आपली जे समजा जयंतीचे कोण्या कार्यक्रमात निघते त्याला वेळ नाही राहत. परंतु आता अनेक वाल्याची देवी किंवा गणपती सिरवायला निघू द्या तरी मला असं वाटतं की दहा सेवकांचे मुलं किंवा सेवक तरी त्यांच्यासोबत राहतात. मी माझ्या दुकानात उभं राहून पाहिलेल्या गोष्टी सांगतो, परंतु मनन कोणाला, कारण तर आज सांगतो तेच परिस्थिती आहे. जे गांधीजीचे तीन बंदर होते तेच परिस्थिती आपली झाली आहे. बुरा देखने का नहीं, बुरा सोचने का नहीं, बुरा बोलने का नहीं. परंतु आज परिस्थिती अशी आहे, मार्गदर्शक साहेब इथं आहे का, मी जरी कोणाला सांगितलं तुला पाहिलं का, मग खरं खोटं करून देते का, मग त्याला बोलाव याला बोलाव, मग काय हो, मार्गदर्शक म्हणजे तंटामुक्ती समितीचा अध्यक्ष आहे का हो?
आज विचार करण्याची गरज आपल्याला सेवकांना आहे. आपण आलो कशासाठी, आपण करतो काय, बाबांनी आपल्याला सांगितलं काय, नियमावलीत आहे काय, आपण वाचन करतो का त्या गोष्टीचं? नाही करत. खूप मंच मोठा आहे, बोलणारे भरपूर आहे आणि वेळ खूप कमी आहे. मी माझ्या शब्दाला इथेच विराम देतो. माझ्या सर्व चुकलेल्या शब्दांची मी भगवान बाबा हनुमानजीला, महान त्यागी बाबा जुमदेवजीला, वाराणसी आईला, आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, आदरणीय मंच, सेवक सेविका सर्वांना माफी मागतो. माझी रजा घेतो. सगळ्यांना माझा नमस्कार.